आसनगावात एक गाव एक शिवजयंती उत्साहात साजरी, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. किल्ले मावळेच्या पायथ्याला वसलेल्या शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे तरुणांनी एकत्र येत एक गाव एक शिवजयंती उत्साहात साजरी केली. विशेष म्हणजे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला गावातील शेकडो महिलांच्या हस्ते किल्ले माऊलीचे गडपूजन करण्यात आले. तर शिवजयंतीच्या मिरवणुकीत हजारो ग्रामस्थांनी सहभाग घेत एकतेचा संदेश दिला. शिवजयंती या दिवशी सकाळी हनुमान मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर शिवगीते व पोवाड्यांचे सादरीकरण झाल्यानंतर 394 शिवजयंतीच्या निमित्ताने 394 फल व फुल झाडांचे वाटप करण्यात आले. त्यानंतर भजनाचे आयोजन करण्यात आले. संध्याकाळी पालखीतून शिवप्रभूंची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तारफा आदिवासी नृत्य विद्यार्थ्यांचे लेझिम पथक तसेच शिवचरित्रावर आधारित वेशभूषा साकारून मिरवणुकीला वेगळी रंगत आणली गेली. तसेच 2 दिवस गावात दीपोत्सव साजरा करण्यात आला. आसनगावात एक गाव एक शिवजयंती पहिल्यांदाच साजरी करण्यात आली. त्यासाठी अनेक तरुणांनी विशेष मेहनत घेतली.